इस्लामपुरात नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान शिबिराने. इस्लामपूर येथील श्री गणेश नवरात्र मंडळ आणि Shri Ganesh social welfare trust Yellamma Chowk यांच्या वतीने आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या दहा वर्षांपासून या मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. रक्तदात्यांना भविष्यात रक्ताची गरज पडली तर या मंडळाच्या वतीने मोफत रक्तपुरवठा केला जातो. सामाजिक बांधिलकी जपत इस्लामपूर शहरातील अनेक राजकीय, सामाजिक कार्यकर्त्यांचे या शिबिराला सहकार्य लाभत असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. या शिबिरात तीनशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. पाहूया.
नमस्कार, आज आपण आहोत इस्लामपूर येथील यल्लमा चौकामध्ये. आज आपण पाहतोय की अ, नवीन वर्षाची अ, सुरुवात आहे, पहिलाच दिवस आहे आणि याच दिवशी श्री गणेश अ, नवरात्र उत्सव मंडळ यल्लमा चौक इस्लामपूर तसेच श्री गणेश अ, सोशल वेलफेअर ट्रस्ट यांच्या माध्यमातून या ठिकाणी अ, रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर आहेत, अ, एक मिनिट थांबा. नमस्कार, आज आपण आहोत इस्लामपूर येथे. आज आपण पाहतोय श्री गणेश अ, नवरात्र उत्सव मंडळ यल्लमा चौक इस्लामपूर तसेच श्री गणेश अ, सोशल वेलफेअर ट्रस्ट यांच्या वतीनं या ठिकाणी पहिल्याच दिवशी, वर्षाच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी अ, रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. ते रक्तदान शिबिर मंडळाच्या वतीनं आहे, परंतु त्यांना मोलाचं सहकार्य करणारे राजाराम बापू ब्लड बँक इस्लामपूरचे कर्मचारी विजय शिंदे आपल्याबरोबर आहेत. जाणून घेऊया की त्यांच्या या कामाबद्दल ते काय सांगतात. सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. अ, आज आपण अ, पाहतो की इस्लामपूरमध्ये असो किंवा बाहेर कुठेही अ, रक्तदान असेल तर राजाराम बापू ब्लड बँक ही कायम तत्पर असते, या ठिकाणी उपस्थित असते, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो. नमस्कार सर्वांना, नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे श्री गणेश नवरात्र उत्सव मंडळ गेली कित्येक वर्ष हे रक्तदान शिबिर आयोजित करत आहे. तर अतिशय चांगला उपक्रम आहे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात, नवीन संकल्प एका सामाजिक उपक्र उपक्रमानं आपण करतोय. त्याबद्दल मी या नवरात्रोत्सव गणेश मंडळाचा खूप खूप आभार मानतो.
आज आपली बँक अ, तसं पाहायला गेलं तर इस्लामपूर शहरामध्ये बऱ्यापैकी सर्व सर्वसामान्यांच्या बरोबर असते. एक सेवाभावी अ, संस्था किंवा एक सेवाभावी वृत्ती मनात ठेवून ते तुम्ही करत असता, तर ते काय म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर संकट काळामध्ये पेशंटना वेळोवेळी रक्त मिळणे हा हे सर्वात मोठं उद्दिष्ट आमच्या राजाराम बापू ब्लड बँकेचं आहे. आणि रक्तदाते पण उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आम्हाला आर्थिक मदत करतात. तर जास्तीत जास्त रक्त रक्तदात्यांनी रक्तदान करून असंच इथून पुढे रक्तपेढी सहकार्य करावं एवढंच मी बोलतो.
बरं, सर्व रक्तदाते तुम्हाला मदत करतात, बरोबर, पण तुम्ही त्यांच्यासाठी काय करता?
तेच की आर्थिक संकट काळामध्ये ज्यावेळी आपल्याकडे रक्ताचा तुटवडा असतो त्यावेळी डोनरला बोलवून सुद्धा आम्ही त्यांना रक्त देण्याची मोफत व्यवस्था करतो.
बरोबर.
आज हे रक्तदान जे आहे तर त्यांच्या अ, सर्व अ, रक्तदात्यांना किंवा या नागरिकांना काय सांगाल की रक्तदान का करावं, त्याचं कारण?
सगळ्यात महत्त्वाचं मध्ये आरोग्यासाठी पण रक्तदान करणं खूप महत्त्वाचं आहे आणि रक्तदान श्रेष्ठदान हे हिची गरज ज्यावेळी कधी कळते तुम्हाला, ज्यावेळी तो तुमच्या घरी एखादा पेशंट असतो त्यावेळी जी परफड धावपळ जी होते आणि रक्ताची गरज लागते त्यावेळेला कळतं की रक्तदान हे खरंच श्रेष्ठदान आहे. हे कुठल्या ज्योतिषाला सांगायची गरज नाही. म्हणूनच मला इथं एवढंच म्हणावंसं वाटते की नवीन संकल्प नवीन रचना सामाजिक बांधिलकी जपूया. नवीन संकल्प नवी रचना चला सामाजिक बांधिलकी जपूया. अरे पेटून उठूया सारे आपण, सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान करूया, रक्तदान करूया. धन्यवाद सर.
तर आपण पाहिलं अ, श्री गणेश नवरात्र उत्सव मंडळ अ, ये- यल्लमा चौक इस्लामपूर तसेच अ, श्री गणेश सोशल वेलफेअर ट्रस्टचे कार्यकर्ते निलेश जगताप सर आपल्याबरोबर होते. अ, त्यांनी या ठिकाणी माहिती दिली की हे जे रक्तदान शिबिर आहे हे दात्यांसाठी अतिशय फायदेशीर असतं, कारण जे या ठिकाणी रक्तदान करतात त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या पाहुण्या रावळ्यांना भविष्यामध्ये रक्ताची कमी पडली तर त्याचा पुरवठा या मंडळाच्या वतीनं केला जातो, तोही फ्रीमध्ये. दुसरी गोष्ट, या सर्व रक्तदान शिबिरासाठी अनेक मान्यवरांचं या ठिकाणी सहकार्य लाभतं. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत ते जे या प्रभागातील नगरसेवक असतील, तसेच अ, शिवसेना जिल्हा प्रमुख अ, आनंदराव बापू यांचं या ठिकाणी बऱ्यापैकी अ, सहकार्य असतं. तसेच या मंडळाच्या कार्यकर्त्यांचे सुद्धा या ठिकाणी सहकार्य असतं आणि अ, या मंडळाच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्यामध्ये धनुर्वात इंजेक्शन असेल किंवा रक्तदान असेल किंवा रुग्णवाहिकेचं फ्रीमध्ये त्यांना उपलब्ध करून देणं, असं अनेक उपक्रम या मंडळाच्या वतीनं राबवले जातात. Cameraman Nirankar Bande, Nitin Wayande, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.